ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दोन हजार पाच पासून धरणाची उंची वाढतच आहे. माजी आमदार उल्हास पाटील. दोन हजार पाच पासून धरणाच्या पाणी पातळीत वाढ होतच आहे. पूर लवकर उतरत नाही आणि कष्ट करून पिकवलेलं पीक घरादाराचं नुकसान होत आहे. त्यामुळे प्रचंड जनक्षोभ कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामधून समोर येत आहे. पुराच्या वेळी मिळणारी मदत अत्यंत तुटपुंजी मिळते. यासाठी अलमट्टी धरण उंचीवाढी विरोधात सर्वपक्षीय आंदोलन करून आंदोलनाची तीव्रता वाढवून कर्नाटक सरकारच्या अलमट्टी धरणाची उंचीवाढी विरोधातील भूमिकेचा विरोध करणं गरजेचं बनलं आहे, असे प्रतिपादन माजी आमदार उल्हास पाटील हे अंकली पूल येथे चक्काजाम आंदोलन प्रसंगी काढले.
पाणी पातळी पाचशे एकोणीस वरून पाचशे चोवीस पर्यंत नेण्याचा जो कुटील डाव टाकला आहे त्याला विरोध म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण दोस्तांनो जमलो. पहिल्यांदा मी इरिगेशन फेडरेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, खास करून अरुणांचं मनापासून अभिनंदन करतो. एका अतिशय मोठ्या संवेदनशील विषयाला तिने चालना देण्याचं काम केलं. गेल्या वीस एक वर्षापासून मी खऱ्या अर्थानं ज्यावेळेला पहिल्यांदा अलमट्टी धरणामध्ये पाणी अडवलं तेव्हापासून आतापर्यंत प्रत्येक वर्षी पाणी पातळी वाढायला लागलेली आहे. पूर लवकर ओसरत नाही आणि अब्जावधी रुपयाचं सामान्य लोकांचं काबाड कष्ट करून पिकवलेल्या सगळ्या संपत्तीचं नुकसान व्हायला लागलं. प्रचंड मोठा जनक्षोभ या तिन्ही जिल्ह्यामधल्या सामान्य पूरग्रस्तांच्या मध्ये आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, आपण पूरग्रस्त व्हायचं आहे काय धरणग्रस्त व्हायचं आहे हे ठरवण्याची खऱ्या अर्थाने वेळ आल्या. आम्ही पूरग्रस्त नाहीच आहे, आम्ही आता धरणग्रस्त व्हायला लागलोय. कारण नदीच्या प्रवाहामध्ये धरण बांधणं आपण अलीकडच्या काळात ऐकायला लागलो. ज्या वेळेला पहिल्यांदा दोन हजार पाच साली अलमट्टी धरणामध्ये पाणी अडवलं, सुरुवातीची तीस पस्तीस वर्ष का पूर आला नव्हता, का पाणी अडवलं नव्हतं आणि पाणी अडवायला इतका उशीर का लागला हे बघणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. या ठिकाणी व्यासपीठात सगळ्याच कारखान्यांचे चेअरमन आहेत, बऱ्यापैकी कारखान्यांचे चेअरमन आहेत भागातले. त्यांनी दोन हजार पाच पूर्वी कुठला ऊस गाळला आणि पाच नंतर महापूर आल्यानंतर कशा पद्धतीचा ऊस गाळायला लागतोय, त्यातनं रिकव्हरी किती निघत्या, त्यातनं साखर निघत्या का मद्यार्क निघतोय, हेही बघायला पाहिजे. आमच्या अब्जावधी रुपयाचं नुकसान होत असताना ज्यावेळेला पूर येतो, पूर म्हणून आपल्याला मदती मिळतात त्या अगदी तुटपुंजे असतात. माणशी हजार रुपये आणि शेतीला एकशे अडतीस रुपये गुंठा, हे सगळं यातलं काहीच आम्हाला नको आहे. आतापर्यंत जेवढ्या समित्या झाल्या या सगळ्या समित्यांनी पूर काय येतोय हे सांगितलं असलं, कशामुळे येतोय कशामुळे येत नाही हे सांगितलं असलं तर आमचं पाणी लवकर का उतरत नाही? पाचशे एकोणीस मीटरच्या उंचीला जर धरणातला पाणी चढलं, पूर आला तर पाणी ओसरायला आज पंधरा पंधरा तीन तीन आठवडे लागायला लागलेत. जर का पाचशे चोवीस झालं तर नक्की.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.